लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ येथे रयत क्रांती संघटनेचा कार्यकर्ता मेळावा 16 ऑगस्ट रोजी अनंतपाळ कृषी प्रोड्युसर कंपनीच्या सभागृहात झाला. यात राज्याच्या कार्यकारिणीने निलंगा विधानसभेचा उमेदवार शिवाजी समर्थ पेठे यांचे नाव जाहीर केलेले आहे. यावेळी रयत क्रांती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष दीपक भोसले, राज्य प्रवक्ता प्राचार्य ND Chougule, युवा जिल्हाध्यक्ष गणेश सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत मेळावा संपन्न झाला व निलंगा विधानसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. यावेळी निलंगा मतदारसंघातील घराणेशाही मोडीत काढण्यासाठी रयत क्रांती संघटनेने उमेदवार देत असल्याचे श्री चौगुले यांनी सांगितले.
निलंगा विधानसभा मतदारसंघाचा
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मल्हारी शिंदे, लातूर.
आणि आढावा घेतल्यानंतर मला आज रयत क्रांती संघटनेचे राज्याचे कार्याध्यक्ष दीपक भाऊ भोसले, राज्याचे प्रवक्ते ND Chougule sir Nilanga विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी इथं उपस्थित झाले आणि आढावा घेतल्यानंतर मला पक्षाचं म्हणजे जिल्हाध्यक्ष म्हणून निलंगा विधानसभेसाठी तयारी करण्याचा त्याने आदेश दिला. तो आदेश मी मानून सर्व मतदारसंघात चाचपणी करून पक्षाचा आदेश हा सर्वोच्च असतो, त्यामुळे मी निवडणूक लढण्यास तयार आहे.
चांगलं.
बघितलं आम्ही आता. चांगल्या प्रकारे.